नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर चार ऑक्टोबर भागामध्ये स्वप्नील म्हणतो, रुपाली काय चाललंय तुझं? तुम्हाला नीट जगू द्यायचं नाही असं ठरवलंय का? रुपाली म्हणते, अहो असं का बोलताय? तर तो मग हा काय प्रकार आहे? अमोल ह्यापुढे तुझ्याबरोबर राहणार आणि तुला चांगलंच माहिती आहे आपल्याला मूल होणार नाही हे पहिले डॉक्टरांनी सांगितलं, मग तू आज डॉक्टरांकडं का गेलीस? रुपाली तुझं नक्की काय चाललं ना ते मला सांग. रुपाली म्हणते, अहो शेवटचं माफ करा, ह्यापुढे माझ्याबद्दल कसलीच तक्रार नसणार, विश्वास ठेवा. तर रुपाली तू नीट लक्षात ठेव, पहिले अमोलचे बाबा, अपर्णा आणि अर्जुन आहे, नंतर आपण. रुपाली म्हणते, हो मला सगळं मान्य आहे. तो आता निघून जातो. अर्जुन बेडरूममध्ये येतो आणि बघतो तर आप्पीसमोर फाईल असते, पण ती काहीतरी विचार करत असते. तो आता फाईल घेऊन म्हणतो, आप्पे काय झालं? आणि तिला फाईल देतो. ती म्हणते, अर्जुन कळतच नाही अमोल असं का वागतोय? तेवढ्यात अमोल म्हणतो, मा बाबा. अर्जुन म्हणतो, काय रे बरी ना तुझी मोठी मा? अमोल म्हणतो, हो बाबा ती खूप छान आहे. हॅपी म्हणते, अमोल तू सारखं मोठ्या माकडं का जातोय? अमोल म्हणतो, मा शेवटचं जाऊ दे ना गं. हॅपी अर्जुन शॉक होऊन म्हणतात, शेवटचं म्हणजे? तो डोक्याला हात लावत म्हणतो, अगं शेवटचं म्हणजे आत्ता बोललो मी. तो आता झोपून घेतो आणि म्हणतो, मा बाबा दोघांचे हात द्या ना, मी किती नशिबाने ना माझ्याकडं दोन दोन आजोबा आहेत, दोन मा दोन बाबा, मामा मोमो, मला हे सगळे खूप आवडतात. अर्जुन हसून म्हणतो, हो का, झोपा आता. हॅपी आणि अर्जुन सकाळी उठतात. हॅपी म्हणते, अर्जुन अमोल नाही इथे. अर्जुन म्हणतो, अगं तो रुपाली वहिनीकडे आहे. हॅपी म्हणते, अर्जुन कळतंय का तुला काही? अरे अमोल सारखा रुपाली ताईकडे पळतो, नाही म्हणजे माझी काही हरकत नाही, पण तुला नाही वाटत का हल्ली त्याचं वागणं बदललंय? अर्जुन आपण कुठे कमी पडतोय का? अर्जुन म्हणतो, कमी पडायला घरी कुठे असतो, दिवसभर कामावर, लेकरू येतं खेळतं. अगं साहजिक आहे ना, तो रुपाली वहिनीकडेच जाणार. बरं चल, जास्त काही विचार करू नको, आवरून घेऊ. ते आता पांढरी साडी घालते. तर तो काय आप्पे आज साडी? ते हो अरे कन्या शाळेत चालले, तुला तर माहिती आहे मुलींसाठी बाहेर कसं चाललंय, त्यामुळे मी मुलींना सावध करत दोन शब्द सांगावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. अर्जुन म्हणतो, आप्पे हे लय भारी काम करते तू, खरंच ह्या कामाचं कौतुक आहे. ती ती बरं चल अमोल कुठे बघूया. रुपाली अमोलला गोळी देते. तर तो मोठी मा खूप कंटाळा आला गोळ्यांचा. रुपाली म्हणते, अमोल बाळा तुला बरं व्हायचं ना, मग आता फक्त थोड्या दिवस गोळ्या घ्या. तर तो ठीक आहे मोठी मा. तो आता बाहेर जातो. आपी आणि अर्जुन येतात. आपी म्हणते, काय अमोल शाळेत नाही जायचं का? तर तो हो मा जायचं ना. रुपाली आतमध्ये अमोलचा डबा भरत असते. ती आता एक छोटा डबा घेते, एक शेवाची बरणी असते, त्यामधून गोळ्या काढते, त्यामधली एक गोळी छोट्या डब्यात टाकते आणि तो डबा जेवणाच्या डब्यात ठेवते. हे करत असताना ती सारखी बाहेर डोकते. इकडे अमोलची गंमत जम्मत चालूच असते.
रुपाली येते आणि म्हणते, अमोल हा घे तुझा डब्बा. बाळा सगळा डबा व्यवस्थित खायचा, सगळं व्यवस्थित खायचं, सगळं तुझ्या आवडीचं दिलं. ती आता अमोलला हिंट देत असते. अमोल म्हणतो ठीक आहे मोठी मा, पण यामुळे आप्पीचा चेहरा पडतो. अर्जुन म्हणतो बरं चला आता उशीर होतोय. आणि अमोल तुझं काय, तू शाळेत कसं जाणार? तर म्हणतो मामा. बाबा मामा असल्यानंतर तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. दिप्या म्हणतो मग छोटे सरकार हा मामा नक्की सोडणार. आता अमोलच्या बोलण्याला पुन्हा सगळे हसतात. अर्जुन म्हणतो आप्पे चल निघूया. दिप्या म्हणतो मोना मी पण निघतो हा. रुपाली आतमध्ये निघून जाते. मोनाला संशय येतो. रुपाली आत जाते आणि शेवाच्या बरणीमध्ये पुन्हा गोळ्या व्यवस्थित ठेवते. तेवढ्यात मोना म्हणते काय रुपाली ताई काय करताय? आता मात्र रुपालीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती काही नाही मोना, असंच जरा आवरत होते. ती रुपाली ताई मला शेंडी नाही लावायची हा, तुमचं काय चाललं ना ते मला चांगलंच माहिती आहे. आता मला खरं खरं सांगायचं, नक्की चाललंय काय तुमचं? रुपाली म्हणते मोना माझं काय चालणार आहे, अगं काम करते. मोना म्हणते तुमच्यामध्ये एवढा मोठा बदल कसा? हे बघा रुपाली ताई, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही सांगितलं आणि मी मान्य केलं, तुम्ही एवढे साध्या भोळ्या नाही हे तर मला नक्कीच माहिती आहे. पाच ऑक्टोबरच्या प्रोमोमध्ये अप्पी कन्या शाळेत जाते. आता ती परत निघायला लागते. तेवढ्यात एक मुलगी म्हणते मॅडम. अप्पी म्हणते काय गं तुम्हाला आवाज का दिला? ती म्हणते मॅडम मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अप्पी म्हणते बोल ना काय सांगायचं? ती म्हणते मॅडम आमचे मॅथचे सर आहे, त्यांची वर्तणूक अजिबात चांगली नाही. अप्पी म्हणते म्हणजे? ती मुलगी सांगते ते सारखे आम्हाला इकडे तिकडे हात लावतात आणि मला ते खूप घाणेरडं वाटतं, मॅडम काहीतरी करा ना. हे ऐकून तर अप्पी शॉकच होऊन जाते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.